लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत. अद्वैत विचार करत असतो की स्पर्धेमध्ये जर खरेने भाग घेतला आणि ती जर ही स्पर्धा जिंकली तर मग मात्र चांदेकरांची खूप नाचक्की होईल आणि असेही आम्ही दोघांनी वेगवेगळ्या टीममध्ये कम्फर्ट केलेलं आहे आणि आबाला देखील आवडणार नाही. आम्ही दोघांनी एकाच टीममध्ये सहभाग घ्यायला हवा. मग मी आता कला अद्वैत चांदेकर या नावाने एंट्री करतो, म्हणजे खरे देखील काही करू शकणार नाही. त्यानंतर आपण पाहतो घरामध्ये कोणी नसताना राहुल अद्वैतच्या रूमची झडती घेऊ लागतो आणि तो त्याचा लॅपटॉप काढून त्यामधले काही महत्त्वाची फाईल चाळू लागतो. तर तिकडे आपण पाहतो कलाची आई ही घरामध्ये सर्वांच्या समोर कला बोलते, म्हणजे कले तुझ्या हातून देवीच्या हाराची डिझाईन होणार तर मग खूप चांगली गोष्ट आहे. तेव्हा कला ही तिच्या आईला ओरडून बोलते की आई तू काहीतरी भावनिक होऊ नकोस. त्यावेळेस काजल देखील बोलते, ताई तुला देवीचा हार बनवण्याचा खूप मोठा मान भेटणार आहे ना, तू कर करून टाक ना. तेव्हा कलाही त्या ठिकाणचे भांडे घेऊन काजलला मारते आणि त्याच वेळेस दरवाजामध्ये अद्वैत आलेला असतो आणि तो त्या तांब्याला झेलतो आणि अद्वैतला त्या ठिकाणी पाहून सर्वजण भावूक होतात, कारण अद्वैत हा आपली बॅग भरून राहण्यासाठी खरेच्या घरी आलेला असतो. आणि तेव्हा संगीताही अतिशय आनंदित होते आणि बोलते, जावई बापू तुम्ही इथे कधी आलात? तेव्हा कला मात्र आपला चेहरा दुसऱ्याकडे दिशेला करून आता पुढे येणाऱ्या भागामध्ये अद्वैतने कला कशाप्रकारे एकत्रितपणे या स्पर्धेमध्ये भाग घेणार, ही स्पर्धा जिंकणार हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेचे सर्व अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.